नमस्कार मैत्रिणींनो, मी Varsha, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डॉक्युमेंट्स होल्डर. तसेच मी या अगोदर पण डॉक्युमेंट्सचे होल्डरचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. ज्या कोणत्या ताई नवीन असेल आणि तुम्ही अगोदरचे डॉक्युमेंट्स पाऊचचे व्हिडिओ नसेल बघितले तर ते पण नक्की बघा. आणि आजचं मी अशा पद्धतीचं दाखवणार आहे. आता मी हे तुम्हाला स्टार्टिंगला दाखवत आहे व्हिडिओच्या आणि हे ओपन पण करून दाखवते. यामध्ये आपले टोटल किती पॉकेट्स आहेत त्याचा तुम्हाला अंदाज येईल. आणि टोटल आपले मल्टिपल पॉकेट आहे, म्हणजे 8 पॉकेट आहे आणि शिवायला पण अगदी सोपं आहे आणि अगदी सुंदर असं दिसत आहे. तुमचे सगळे डॉक्युमेंट्स एकाच ठिकाणी राहणार आहे अशा पद्धतीचं आहे. तर चला आता मी तुम्हाला हे पूर्ण दाखवते ओपन करून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले टोटल 6 पॉकेट आहे. तर यामध्ये तुम्ही पासबुक ठेवू शकता. अजून पण जागा शिल्लक आहे, कारण की खूप मोठे मोठे असे आपले पॉकेट्स तयार झाले आहे. तुमचे चेकबुक, passbook, documents काही पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त डॉक्युमेंट्स इथे एका पॉकेटमध्ये ठेवू शकता. तर मी इथे एक एक ठेवून दाखवलेले आहेत तुम्हाला, ठीक आहे. आणि हे जे छोटे छोटे पॉकेट्स आहे यामध्ये तुम्ही ATM, PAN cards, Aadhaar card पण ठेवू शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. झिप मी क्लोज करत आहे आणि इकडे तुम्ही काही कॉईन्स वगैरे पण ठेवू शकता किंवा काही कॅश वगैरे पण तुमची यामध्ये ठेवू शकता. तर आतील साईडने आपले असे 6 पॉकेट आहेत, म्हणजे मधले छोटे 2 आणि कडेकडेचे जे 2 2 आहेत ते 4 आणि मधले 2 असे 6 आणि वरतून पण आपलं 2 पॉकेट आहे, म्हणजे टोटल 8 पॉकेट आहेत आपल्या ह्या डॉक्युमेंट्स होल्डरला. आणि हँडल हँग करण्यासाठी पण म्हणजे खूप छान असं आपण एक हँडल दिलेलं आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण याची कटिंग आणि स्टिचिंग बघूया. आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करू. तर मैत्रिणींनो, documents pouch बनवण्यासाठी मी इथे एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कॉटनचा कपडा घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे एक गोणी पण घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच गोणीचं माप सांगते अगोदर किती आहे तुम्हाला. तर याची लांबी मी घेतलेली आहे 15 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 12.5 इंच, ठीक आहे. तर 12.5 बाय 15 इंचाचा आपल्याला एक आयताकृती पीस घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला ब्लाऊज पीसचा कोणताही कपडा तुम्ही इथे ठेवून घेऊ शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि यावरती आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची आहे, ठीक आहे. तर चला मी यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेते. आणि याच मापाचं मी एक इथे अस्तर पण कट करून घेतलेला आहे. हे आपल्याला अटॅच नाही करायचं, आपल्याला फक्त गोणी आणि हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपल्याला चारही बाजूने स्टिच करून आणि मध्ये पण आडव्या उभ्या टिपा मारून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे 15 बाय 12.5 इंचाच्या कापडावरती, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडनं 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे त्यासाठी.
आणि इथे मी झीप घेतलेली आहे 11 इंचाची. ठीक आहे, म्हणजे आपल्याला 12.5 इंच हवी होती, तर आपण इथे 11 इंचाची झीप घेतलेली आहे ह्या दोनही. आणि याला आपल्याला एक विदाऊट मेजरमेंटचा कपडा आहे, तरीही तुम्हाला याचं मेजरमेंट सांगते मी. तर मी घेतलेली आहे याची लांबी 5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच. ठीक आहे, आणि हा कपडा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला झीपवरती अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर अशी ही टॉप स्टिच देऊन घ्यायची आणि नंतर हे एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो पण आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इकडे कडेला दोन्ही साईडने हे जे पार्ट आहे ते स्टिच करून घेऊया. तर बघा, राईट साईडनेच आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊया आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपण आतील साईडने फोल्ड करून घेऊया आणि त्यावरतीच स्टिच करून घेऊया. ठीक आहे, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आता हे राहिलेल्या दोन्ही झिपला आपण ह्या अशा पद्धतीनेच हा कपडा एक्स्ट्राचा मी स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोन्ही झिपला कडेकडेने जे एक्स्ट्राचे पार्ट होते आपण ते स्टिच करून घेतलेले आहे दोनही पार्टला. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे जे आपण 2 इंचावरती मार्क केलं आहे तिथे आपल्याला बरोबर ही झीप अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हा कडेचा जो एक्स्ट्राचा पार्ट वाटतोय तो आपण दोन दोन बोटं अशा पद्धतीने मार्किंग करून हा एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊया. तर अशा प्रकारे मी बरोबर दोन दोन बोटं ठेवून ही साईडची जी पट्टी आत्ता आपण लावलेली आहे ती एक्स्ट्राची आहे ती आपण कट करून घेत आहोत बरोबर. ठीक आहे, झीप अटॅच करायची आहे तर इथे मार्किंग केलेल्या ठिकाणी आपण कट केलेलं आहे ना, अशा पद्धतीने आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर चला मी तुम्हाला एक झीप कशी स्टिच करायची ते दाखवते, मग दुसरी पण सेम त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा रनरवाली साईड मी राईट साईडने ठेवून घेतलेली आहे आणि यावरती आपण पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया. अगदी एक ना एक स्टेप तुम्हाला समजावून सांगत आहे, म्हणजे तुम्हाला स्टिचिंग करताना कुठलीही प्रकारची अडचण येणार नाही. आता झिपवाला पार्ट पुन्हा आपण ह्या जो राहिलेला पार्ट आहे दुसरा त्यावरती ठेवून घेतलेला आहे आणि यावरती पण आपल्याला पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टला पण झीप स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी हे दोनही झीप स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, दोनही साईडचा आपल्या झीप लावून झालेला आहे. आता यानंतर आपल्याला या पॉकेटला अस्तर लावून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी इथे कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता अस्तरसाठी. ठीक आहे, आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला पॉकेटचा अस्तर. तर बघा मी ते चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे, म्हणजे जे अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला बरोबर इथे सेंटरला पण एक स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे सेंटरला पण मार्क करून घेतलेला आहे आणि इथेच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हे दोनही पॉकेट सेपरेट होणार आहे त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपले दोनही पॉकेट सेपरेट झालेले आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट पण मी कट करून घेते अस्तरचा.
तर अशा प्रकारे मी या एक्स्ट्राचा पार्ट पण कट करून घेतलेला आहे आणि आपले हे जे दोन पॉकेट आहे ते फायनली तयार झालेले आहेत दोनही साईडने. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कडेकडेला अगदी थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, जास्त नाही पण थोडासा, म्हणजे आपल्याला नंतरची साईडची पट्टी लावायला इझी जाईल, सोपं जाईल त्यासाठी. अशा प्रकारे मी चारही बाजूने अगदी थोडा थोडासाच राऊंड शेप कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे 12.5 बाय 12 इंचाचा हा एक पीस क्विल्टिंग करून घेतलेला आहे, गोणी आणि मेन फॅब्रिक. आणि त्याचबरोबर पुन्हा आपण हा एक 12.5 बाय 10 इंचाचा एक क्विल्टेड पीस तयार करून घेतलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला याचं माप मी मोजून पण दाखवते. तर बघा 12.5 याची लांबी आहे आणि रुंदी घेतली आहे आपण 10 इंच. आता जिकडनं 12.5 आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. या पार्टला पण जिकडनं 12.5 इंच आहे त्या साईडने आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, एक या साईडने, या साईडने आणि इकडनं पण आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेणार आहोत आणि या साईडने पण. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही कापडाला दोनही साईडने डबल फोल्ड करून घेतलेला आहे, जिकडनं आपली 12.5 इंच लांबी होती त्या साईडने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडीच अशा पद्धतीने फोल्ड करून इथे एक मार्क पण करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि या पार्टचा पण आपण सेंटर काढून घेतलेला आहे अशा पद्धतीने फोल्ड करून. आता हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि या कडेकडेने पण आपण स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मध्यभागी आणि कडेकडेने स्टिच करून घेतलेलं आहे दोनही साईडने. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर हा पार्ट आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि इथे मी अजून एक पार्ट घेतलेला आहे, कारण की माझ्याकडे हा जो कपडा होता तो शिल्लक नव्हता राहिला, त्यामुळे मी इथे वेगळ्या कलरचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 9.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 7 इंच. तर 7 बाय 9.5 इंचाचे आपल्याला दोन पीस लागणार आहेत. हा अस्तरचा कपडा आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि जिकडनं आपली 9.5 इंच आहे त्या साईडने आपल्याला झीप अटॅच करायची आहे. तर बघा मगाशी जसे आपण झीपला एक्स्ट्राचं कापड लावलं सेम त्याच पद्धतीने मी इथे पण लावून घेतलेलं आहे. इथे दोन झीप घेतलेले आहे. तर झीपची लांबी किती घेतलेली आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर 6.5 इंचाची मी इथे झीप घेतलेली आहे आणि हा कपडा आपण एक्स्ट्राचा घेतलेला आहे, जसं की मगाशी आपण जोडलं होतं सेम त्याच पद्धतीने. आता या साईडने आपल्याला ही झीप जोडून घ्यायची आणि इकडच्या साईडने एक अशा पद्धतीने जोडून घ्यायची आणि यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर बघा रनरवाली साईड मी राईट साईडने ठेवून घेतलेली आहे कापडाच्या बाजूने आणि यावरती आपण अशा प्रकारे दाबटीप पण देऊन घेऊया. दुसऱ्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने मी जोडून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या दोनही झीप स्टिच करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कपडा आहे अस्तरचा जिकडनं 9.5 इंच आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण अशा प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला मी लगेचच स्टिच पण करून घेते.
तर बघा, अशा प्रकारे आपण ही झीप अस्तरला पण जोडून घेत आहोत. एका साईडने जोडून झाली, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. दोनही साईडने आपण स्टिच केले आहे. आता आपण हा कपडा अशा पद्धतीने पलटी मारून घेऊया. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आहे आणि ह्या कडेकडेने आपल्याला बरोबर अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ही जी झीप आहे ती बरोबर आपण सेंटरला पकडायची आहे आणि यावरतीच आपल्याला कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे दोनही साईडने, म्हणजे ही झीप आपली बरोबर सेंटरला राहिली पाहिजे. अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेणार आहोत. तर कडेकडेने पायपिंग करण्याच्या अगोदर मैत्रिणींनो आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे आणि बरोबर सेंटरला इथे मार्क करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे सेंटरला मार्किंग करून घेतलेलं आहे आणि इथे एक आपण लाईन पण ड्रॉ करून घेऊया आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले दोनही पॉकेट सेपरेट होणार आहे त्यासाठी. आता यानंतर कडेकडेने पायपिंग करण्यासाठी मी इथे 2 इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे आणि ती थोडीशी वाढवच घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला कडेकडेने ती अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. तुम्हाला मी आतील साईडने पण दाखवलेली आहे. आणि यानंतर आपण ती बघा फोल्ड केल्याच्या नंतर आतील साईडने डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपण ही दुसऱ्या साईडने पण पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे आपले कुठलेही धागे वगैरे बाहेर दिसत नाही अशा पद्धतीने पायपिंग केल्यामुळे. तर दुसऱ्या पार्टला पण मी सेम अशाच पद्धतीने पायपिंग करून घेते आणि मग दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी हे दोन्ही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपण पॉकेटवाला पार्ट तयार केला होता इथे सेंटरला बरोबर आपल्याला हा पार्ट पण ह्याचा सेंटर पॉईंट आणि हा जो सेंटर पॉईंट आहे तो मॅच करून बरोबर मध्यभागी स्टिच करून घ्यायचा आहे. इकडनं तुम्ही सेम अंतर सोडायचं आहे दोन्ही कडेकडेने. तर मी इथे बरोबर दोन दोन बोटं कडेकडेने अंतर सोडूनच हा स्टिच करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे स्टिच करून घेतलेला आहे बरोबर सेंटरला मध्यभागी. ठीक आहे, आता यानंतर आता हा जो मेन पार्ट आहे आपला 12.5 बाय 15 इंचाचा, ठीक आहे, 12.5 बाय 15 इंचाचा ह्याच मापाचा आपल्याला एक अस्तर घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी इथे अस्तर पण 12.5 बाय 15 इंचाचं घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि यावरतीच आपल्याला हा जो पार्ट आहे आपण तयार केलेला तो बरोबर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि बरोबर सेंटरलाच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. अगोदर तुम्ही वाटलंस ह्या पार्टचा सेंटर काढा आणि त्यानंतर आपल्याला सेंटर जोडून घ्यायचा आहे आणि नंतर या कडेकडेने पण स्टिच करायची. पण कडेकडेने स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं थोडंसं जास्त जाड होणार नाही साईड पट्टी जोडताना. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि या साईडने पण थोडंसं आपण इकडे फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी हे कडेकडेने फोल्ड करते आणि मध्यभागी पण स्टिच करते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने मी या साईडने डबल फोल्ड करून घेतलेलं आहे आणि मध्यभागी पण स्टिच केलं आहे, म्हणजे आपले हे जे पॉकेट आहे मधले ते सेपरेट झालेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे आतमध्ये आपले टोटल 6 पॉकेट तयार झालेले आहेत अशा पद्धतीने.
ठीक आहे. आता यानंतर हा जो पार्ट आहे यावरती आपल्याला हा जो मेन पार्ट आहे ह्याचा अस्तरच्या बाजूने आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि याची पण आता दोन्हीची अस्तरची बाजू समोरासमोर ठेवून घेतलेली आहे आपण आणि या चारही बाजूने स्टिच करून आपल्याला सेंटरला पण स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हे चारही बाजूने स्टिच करून घेतलेले आहे, मध्यभागी पण स्टिच केलेलं आहे आणि त्यानंतर हे छोटासा कर्व शेप होता तो पण आपण अस्तरचा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर मी इथे ही एक स्ट्रीप कट करून घेतलेली आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी 2.5 इंच आणि याच्यामध्ये आपण गोणी अस्तर आणि वरतून पण ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. तर बघा 2.5 इंच रुंदी आहे याची आणि लांबी मी घेतलेली आहे 25.5 इंच. तरीही तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा 25.5 इंच घेतलेली आहे. आता हिला आपल्याला बरोबर मध्यभागी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे त्यासाठी. तर रुंदीनुसार अशा पद्धतीने आपण ही स्ट्रीप फोल्ड केलेली आहे आणि इथे मी मार्किंग पण करून घेत आहे आणि जशी मार्किंग केली आपल्याला तसेच हा भाग कट पण करून घ्यायचा आहे. तर बघा बरोबर मी अशी सेंटरला इथे मार्किंग पण करून घेतलेली आहे आणि हा पार्ट आपल्याला कटिंग पण करून घ्यायचा आहे. तर बघा दोनही पार्ट आपले कट झालेले आहेत. आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक झीप घेतलेली आहे. यामध्ये मी 2 रनर ओवून घेतलेले आहे, एक या साईडने ओवून घेतलेला आहे आणि एक या साईडने. ठीक आहे. आणि हे आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे झीप आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची. सेम त्याच पद्धतीने हा दुसरा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून यावरती पण टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे आणि ही जी झीप आहे ती आपण स्टिच करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या कापडावरती झीप पण स्टिच करून घेतलेली आहे, झीपला पण आपण दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे. आता यानंतर आपला हा जो मेन फॅब्रिक आहे ह्या आतील साईडनेच आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. ही आपली बाहेरची बाजू आहे आणि ही आपली आतील बाजू आहे. तर इथे जे झिपचं सेंटर आहे हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करायचं आहे. आणि थोडासा अर्धा इंचाचा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे, म्हणजे इकडे आपल्याला स्टिच नाही करायची. ठीक आहे. इथपर्यंतच आपल्याला स्टिच करायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कपडा स्टिच करत करत अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे आणि या साईडने आपण अशा पद्धतीने कडेकडेला हे मार्किंग करून घेऊया या कापडाची आणि सेंटरची. ठीक आहे. सेंटरची मार्किंग जिथे आहे तिथेच करायची आहे आपल्याला. ठीक आहे. म्हणजे जिथे आपला इथे सेंटरची ऑलरेडी आपण मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आपल्याला हा सेंटर ठेवायचा आहे आणि इथे पण मार्किंग करायची. हा नंतर एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करून घेऊया. ही जी पुढची मार्किंग आहे ती बरोबर आहे. ठीक आहे. तर सर्वात अगोदर मी या साईडने स्टिच करून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण स्टिच केलेला आहे आणि कडेकडेने थोडासा पार्ट आपण ओपनच ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला जोडताना अडचण येऊ नये यासाठी. आता आपण हा पार्ट अशा प्रकारे जोडून घेऊया. हा नंतर जोडून घेऊ, अगोदर आपण अशा पद्धतीने जोडायला सुरुवात करूया. ठीक आहे. अशा प्रकारे.
आता या पॉईंटला आपण इथे मार्किंग केली आहे, तर ह्या कापडाची पण आपल्याला बरोबर इथेच मार्किंग करून घ्यायची आणि एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा ही जी मार्किंग आहे फर्स्टवाली तिथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला एक्स्ट्राचा पार्ट कट करायचा आहे. हा एक्स्ट्रा होता तो मी कट केलेला आहे आणि इथपर्यंत आपल्याला जोडत यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथपर्यंत हा कपडा ठेवून घेतलेला आहे, मार्किंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर हा पार्ट इथपर्यंत जोडून घेऊन त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी बंद केलं होतं स्टिचिंग. आता इथून आपण जोडत आल्याच्या नंतर आपण हा जो रुंदीचा पार्ट आहे तो बरोबर अशा पद्धतीने इथे जोडून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी हा पार्ट पण जोडून घेतलेला आहे आणि हा पार्ट पण. आता यानंतर आपल्याला जी वरची साईड आहे ती पण आपल्याला सेम अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे, जसे आपण खालची जोडून घेतली सेम त्याच पद्धतीने. तर चला मी हा पण पार्ट स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर मी इथे एक हँडल तयार करण्यासाठी एक कापड घेतलेलं आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल तर बनवा किंवा नाही बनवलं तरीही चालेल. तर याची रुंदी घेतलेली आहे आपण 3 इंच आणि लांबी घेतलेली आहे 10 इंच. ठीक आहे, आणि आपल्याला याचा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि यावरती अशा प्रकारे स्टिच करून हा बेल्ट मी तयार करून घेते. तर अशा प्रकारे मी हा बेल्ट पण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर मी हा या कडेने बेल्ट लावून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरतून पण लावून घेऊ शकता, पण मी या कडेने बरोबर अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहे आणि या साईडने अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे आपलं हे हँडल तयार होणार आहे. दोन्ही साईडने आपण ही स्टिच करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण हे जे हँडल आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे दोन्ही साईडने. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला इकडनं पायपिंग करून घ्यायची आहे दोन्ही साईडने. तर पायपिंग करण्यासाठी मी अशा पद्धतीने एक साडीचे काठाचे वापर करणार आहे, म्हणजे थोडीशी युनिक डिझाईन तयार होईल. आणि इथे आपल्याला 2 ते 2.5 इंच रुंदीची स्ट्रीप कट करून घ्यायची आहे. तुम्ही प्लेन कापडाची पण पायपिंग करू शकता, पण माझ्याकडे होता अवेलेबल म्हणून मी इथे काठाचा वापर करत आहे. तर 2 इंचाची स्ट्रीप मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला ती वरच्या साईडने अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि आतील साईडने डबल फोल्ड करून पायपिंग करून घ्यायची आहे. तर चला मी पायपिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते, कारण की व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे त्यामुळे सॉरी. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने मी या पूर्ण साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. पायपिंग करून घेतल्याच्या नंतर ती आपली अशा पद्धतीने दिसत आहे होल्डर. आता आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग आतील साईडने दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने आहे ते.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपले हे पॉकेट्स रेडी झाले आहे आतमधून. म्हणजे डॉक्युमेंट्स होल्डर म्हणा किंवा तुम्ही इतर कुठलंही सामान यामध्ये ठेवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपले दिसत आहे. आता मी तुम्हाला यामध्ये काही डॉक्युमेंट्स पण ठेवून दाखवते. ठीक, तर मैत्रिणींनो अशा प्रकारे आपले आतमध्ये टोटल असे 6 पॉकेट आहे. यामध्ये तुम्ही चेकबुक ठेवू शकता, पासबुक ठेवू शकता, तुमचं महत्त्वाचं passport म्हणजे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स ठेवण्यासाठीच आपण हे बनवलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे पण हे दोन छोटे छोटे पॉकेट्स आहे, यामध्ये पण तुम्ही तुमचं इतर महत्त्वाचं कुठलेही डॉक्युमेंट्स ठेवू शकता. आणि सगळं आपलं एकाच ठिकाणी सापडणार आहे. कधी पण बघा आपल्याला ऐन टायमाला जे important documents असतात तेच सापडत नाही. तर याच्यामध्ये आपण ATM, PAN card, Aadhaar card पण ठेवू शकतो. अशा पद्धतीचं आपले छोटे छोटे पॉकेट्स पण आहेत यामध्ये. ठीक आहे, आणि इथे पण तुम्ही काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. तर मी यामध्ये तुम्हाला काही कॉईन्स पण ठेवून दाखवत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा हे आतमध्ये 6 पॉकेट आहे आणि ही झीप आपण क्लोज केल्याच्या नंतर वरतून पण आपले 2 पॉकेट्स आहेत आणि याला आपण टोटल अशा 2 झीप दिलेल्या आहेत, म्हणजे एक स्लीप झाली तर दुसरी पण उपयोगी येणार आहे. आणि त्याचबरोबर हे वरती पण आपले वरच्या साईडने पण 2 पॉकेट्स आहे, यामध्ये पण तुम्ही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीचं आहे. मल्टी पॉकेट्सचं आपलं हे बनवून रेडी झालेलं आहे documents holder. Total 8 pocket आहे, म्हणजे आतमध्ये 6 आणि वरतून 2 अशा पद्धतीचं आपलं हे डॉक्युमेंट्स होल्डर म्हणा किंवा important documents बॅग ठेवण्यासाठी बनवून रेडी झाले आहे. अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरणार आहे, तर प्लीज लाईक पण करा व्हिडिओला. आणि तुम्हाला असे शिवणकामाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला आपला आजचा हा व्हिडिओ डॉक्युमेंट्स बॅगचा, डॉक्युमेंट्स पाऊचचा, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि हे बघा हे होल्डर, हे जे आपण हँडल तयार केलं आहे हे पण आपल्याला कॅरी करायला अगदी बरं आहे आणि झीप अटॅच केलेली आहे, त्याच्यामुळे आपलं कुठलंही डॉक्युमेंट्स खाली वगैरे पडणार नाही, अशा पद्धतीने आहे. आपण डायरेक्टली कडापर्यंत ही झीप आहे ती स्टिच केलेली आहे.